मंडळी, जय जवान जय किसान. आपण गेले 4 दिवसापासून बेंगलोरमध्ये आहे आणि या ठिकाणी गाई खरेदी करण्याचं काम चालू आहे. साधारणतः आपण गुरुवारी निघालो होतो. एक 850 किलोमीटरचा प्रवास, म्हणजे बेंगलोर पासून कोलार या ठिकाणी आलो आणि 850 किलोमीटर आपल्या गावापासून, साताऱ्यापासून तो प्रवास पूर्ण करून या भागामध्ये गायींची कशी खरेदी केली जाते किंवा कशा गायी सिलेक्ट केल्या जातात आणि चांगल्या ब्रीडच्या टॉपच्या गायी साताऱ्यामध्ये कशा आणल्या जातात हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी कोलारला आल्यानंतर सुद्धा आपल्याला वाटेल की एखाद्या ठिकाणी गायी मिळतात, तर तसं नाही. प्रत्येक गावोगावी फिरावं लागतं. शेतकरी किंवा छोटे मोठे व्यापारी यांच्याकडून गायी खरेदी करून आपल्या सातारसाठी किंवा सिलेक्ट चांगल्या चांगल्या ब्रीडच्या गायी सातारला आणल्या जातात. खऱ्या अर्थानं आपल्याकडे गायी आहेत, आपल्याकडे बी ब्रीड तयार होऊ लागलेलं आहे, परंतु इकडच्या गायी एकदम जबरदस्त आणि मोठ्या मापाच्या आहेत. हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता गायी भरण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडं की कशा पद्धतीनं नारळाचं आहे ना, आपल्याकडे नारळाची शेंडी म्हटली जाते किंवा नारळाचा जो नार म्हणते तिकडे, या ठिकाणी नार म्हणतात, तो एकदम 1 ते 1.5 फूट टाकलं जातंय गायींना. आता पुढं 3 गायी भरल्यात, मध्ये एक आडवी गायी भरल्यात, साधारणतः 7 एक गायी भरले जातात. आणि तुम्ही बघू शकताय जबरदस्त असं आता गायींचं माप बघू शकताय. आडवी गाई गाडीत बसणं एवढं जबरदस्त माप आहे. आणि या ठिकाणी आपण विकास साळुंके आणि सागर पैलवान यांच्या बरोबर गायी कशा खरेदी केल्या जातात, एक भाग सुद्धा बदलतो की आपण त्यांची ऍडव्हर्टाईजच करतोय असं नाही, परंतु आपल्याला सुद्धा बघायला मिळतं, बाहेर आल्यानंतर काय शिकायला मिळतं. त्यामुळे आपण बेंगलोर शेजारील कोलार या ठिकाणी आलेलो आहे. आता गाई लोड करायच्या चालू आहेत. साधारणतः गाडी
आता जवळपास होतं की आपण ज्या गाय घेतोय, मग एखादी 50 किलोमीटरवरून घेतली, एखादी 70, आता कालच्या पण आपण 350 किलोमीटर फिरलोय. तर ज्या गाय कलेक्शन काय केलं जातं, एखादा डॉग असतोय. आता इथं समजा आम्ही 2 गाय घेतल्यात तर इथं सगळ्या गाय जमवायला लागतात आणि इथनं सगळ्या लोडिंग करायला लागतात, एका ठिकाणून सगळ्या लोडिंग करायला लागतात.
एका ठिकाणावर. आता सर्वात महत्वाचं की आता एक एक गाई आणल्यात. आता आज किती लॉटला सगळ्या झाल्यात खरेदी किंवा काय सांगा?
7 गायच्या वर गाडीत गाईच बसू शकत नाही, गायच बारीक नसते ना, कारण की इथं प्रत्येक गाय सरासरी ॲव्हरेज 35 लिटरला प्लस दूध देणार आहे.
मोठ्या मापाच्या असल्या. खऱ्या अर्थानं मी पण बघितलं समोर सिलेक्शन
बरं, तुम्ही सिलेक्शन बघितलं कसं आहे ते म्हणजे खराब गायच येऊ शकत नाही लॉटमध्ये, अशा गाय आहेत त्या.
जबरदस्त आहे,
आता प्रत्येक जण असतो की कोणाला प्रत्येक म्हणजे प्रत्येक जण कसं असतोय, कोणाचं सिलेक्शन कसं, कोणाचं सिलेक्शन कसं, पण आज तुम्ही डोळ्यानं बघितलं की गाय कशा पारखल्या जातात.
रेट पण इथं जबरदस्त आहे. आता गाई भरताना बघा गाई कसल्या जबरदस्त आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल.
रेटचं काय बोलायचं नाही.
जबरदस्त मित्रांनो बघा गाडीत भरताना आपल्याला वाटतंय की आपण सातारला आल्यानंतर, परंतु फार मोठी रिस्क असते गाडीत आणायचं म्हटलं. आज 17 18 18 19 तास घरी येस्तोर लागणार आहेत या गायींना.
जवळपास ऑलमोस्ट गाय गाय हुडकायलाच आपल्याला मला वाटतं 350 किलोमीटर रनिंग झाले गाडी आणि मीटर लावून, मीटर लावून मीटर लावून.
30 किलोमीटर झाले.
मग एवढं रनिंग करून आपण गाय किती सेट केला? सात. आता इथं काल गोट्यामध्ये गाय किती होते? 25. 25 गायमध्ये गाय किती घेतली आपण? एक.
शॉर्टेज आहेत आता गाय.
शॉर्टेजचा नाही विषय, गाया भरपूर आहेत.
बरं, तुम्ही लाईव्ह बघितलं, किमती काय सांगत होते लोक?
किमती भरपूर आहेत आता. मी समोर बघितलं, किमती 2 लाखाच्या आतमध्ये सांगत नव्हती.
किती सांगत होते? या किमती बरं, एका गायची किंमत आपल्याला किती सांगितली सरडाच्या?
आणि आपण
3.5 लाख, 3.5 लाख.
3.5 लाख रुपये किंमत सांगितली.
व्हिडिओ सुद्धा बनवलाय, टाकणं काही योग्य नाही.
हे बीच मिळालं नाही विनोद, हे वासरू लाईडीला बांधलं तू काय?
हा, मग आता अशा क्वालिटीचं गाय घ्यायचं म्हटले का नाही, दोन पैसे आपल्याला द्यायला लागतात. फक्त काय होतंय आता आम्हाला आता विषय काय माहितीये का, आपण गाय तर घेतोय पण आपण गाय मधली फिल्टर काय घेतोय.
आता ही गाय
हा,
पहिला रोज 40 लिटर प्यायली गाय.
आता
आपल्या इथं जर एखाद्या गोट्यावर गाय घ्यायचं म्हणलं तर आपल्या इथे सुद्धा कोण नाही देत गाय एवढे क्वालिटीनं दूध दिलेली. मग आपल्या इथला बी माणूस म्हणतो 2.5 लाख द्या मला, 3 लाख रुपये द्या. तसं इथले लोक म्हणते ते, कारण त्यांनी मेहनत घेतलेले, यांच्या इथे रेट चांगला आहे. ती सरळ म्हणते तुम्हाला घ्यायची असली तर घ्या, आपण ह्या गाय एवढ्यासाठी घेतो, आपल्याला एक शौक आहे, ज्याला चांगली गाय घ्यायची त्यांना ज्याला रेटची पर्वा नाही. मला मान्य आहे महाराष्ट्रात मार्केट कमी आहे, आता रेट कमी आहेत आपल्या इथं, पण चांगली गाय कमी कोण देत नाही. ज्याला ब्रिडिंग करायचे, चांगलं दूध काढायचे, त्याच्यासाठी ज्या गाय आहेत. चालू बाजार भाव जर विचार करायला गेला तर ह्या गायची खरेदीच होऊ शकत नाही.
माझं तर म्हणणं काय माहिती आहे का, ज्याला खरोखर भविष्यात जर गोटा करायचा चांगला आणि भविष्यात ब्रीडवर काम करायचं त्यांनाच ह्या गाया घ्यावा. जेणेकरून काय होतंय, सामान्य लोक काय करतात, मला बी मान्य आहे की 70-80 हजाराला बी गाय भेटते, पण ज्याचं बजेट नाही, ज्याला असं वाटतं की माझी एक फर्स्ट स्टेज आहे, तर त्यांनी ह्या गाय घेऊन नाही, मला असं वाटतं
बघूस.
आता एवढ्या लांबून गाय न्यायच्या म्हणजे धोका कितपत असतो?
फर्स्ट स्टेजच्या
गाय कधी असं दगावली किंवा काय,
रिस्क तर तुम्ही बघता की पावलं पावली रिस्क आहे. बरं पोलीसवाल्यांची रिस्क आहे, बाकीच्या गोष्टींची रिस्क आहे, सांगत नाही मी काय, समजून जा. बाकीच्या गोष्टींची रिस्क आहे. गाय जर बसली त्या शेपटीवरती पाय पडलं, मोडलं, साडावरती पाय पडला, तुटला, तर बऱ्याच गोष्टींची रिस्क आहे. त्या रिस्क मधून सगळं काम करावं लागतं. आणि 100% मला मान्य आहे आम्हाला दादा, गाय कमी किमतीने भेटायला पाहिजे, पण प्रॅक्टिकली ते सत्य व्हायना झालंय. आपण किती भांडणं झालेत कालपासून,
हलक्या लेवलच्या पण आहेत, पण ते न्यायला सुद्धा परवडत नाहीत.
कसं केलं बाकीच्यांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे. आतापर्यंत आपण जवळपास 200-300 गाय बघितलं असेल है ना, फिरून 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 त्या गायमधनं आपण गाय घेतली 7 गाय, तर 7 गायमध्ये फिल्टर गाय कुठली ती जी जी सिलेक्शन आहे, जी टॉपचे त्याच गाय आपण घेतोय.
आठ कुणी त्यामुळे
म्हणजे जनरली गाय भेटतात ना असं नाही, 70ला बी 80ला बी हे इम्पॉर्टंट.
आता ही शक्यतो ब्रीड साठी गाय घेते.
म्हणजे मी सांगतोय ना तेच ना, जनरेशन ज्याला पुढे न्यायचे त्यांनी ह्या गायांवरती काम करून समजा 1-2 कालावधी जर काढल्या ह्यांच्या आणि परत जर गाय विकलं तर ह्या किमतीला गाय विकू शकतात. पण कधी जेव्हा गाय जशी दिसते तशी ठेवल्यानंतर माणसांचं काय झालं आम्हाला दादा, गाय घेतात पण गाय लॉस झाल्यानंतर परत मार्केटमध्ये विकलं जात नाही. आता हीच गाय मस्त चांगली पण एकदम बरकट बिरकट झाली, कोण घेईल का तिला? आज ह्या कंडिशनला म्हणून ह्याला 2 रेट आहे. तसंच आहे की चांगली गाय जर घेतली ना तुम्ही 100% 10 गाय ठेवून जर तुम्ही 100-200 लिटर दूध काढण्यापेक्षा 5 गायमध्ये तुम्ही दूध कव्हर करू शकत असाल तर काय अडचणच नाही, मला असं वाटतंय. त्यामुळे चांगल्या ब्रीडच्या गाय आणण्यासाठी तेवढ्या लांब यायला लागते. आता महाराष्ट्रात तर गाय आहेत की भरपूर.
राहिला गायांचा विषय तर गाया क्वालिटी आहेत.
मित्रांनो बघा, महाराष्ट्रातून इथे यायचं म्हणजे कुणाची तरी मदत लागते. तर या ठिकाणी अफजलभाई आणि शबीरभाई दोन्ही मिळून गायींचा व्यापार किंवा ह्या गायी शेतकऱ्यांपासून किंवा व्यापाऱ्यांपासून छोट्या मोठ्या गोळा करून
शबीर भाई. अंदे थोड़ा आते
राहू दे रे, राहू दे, ती जागा होती बरोबर.
या आपल्या महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांना देत असतात.
थोड़ी देर अंदर
क्या अफजल भाई, आपके इधर दूध का क्या भाव है?
दूध का भाव आके 40 रुपीज है, गवर्नमेंट का 6 रुपीज से नेक्स्ट आता है, ये एक्स्ट्रा आता है,
कमिशन.
कमीशन आता है?
कमीशन आता 46 रुपए आता है।
46 रुपये आता है.
हाँ हाँ
देखो मित्र, देखो अभी 46 रुपये दूध का दर है अभी.
दूध का दर है इधर. हाँ.
पहले जैसे अभी देखो, 2 दिन से हम सात गाय ढूंढ रहे हैं, पहले से गाय कम हो रहा है क्या है?
हाँ. नहीं. हाँ हाँ. थोड़ा कम हो गया, सिलेक्शन नहीं मांगता ना दोनों भी है.
चले,
अच्छा गई मांगता है, 35 प्लस निकालना, 40 प्लस निकालना, ऐसा गई मांगता है ये.
अभी महाराष्ट्र ज्यादा नहीं लोग आ रहे हैं क्या?
कोई नहीं आ रहा है, दो ही बंदा आ रहा है.
<laughs> सागर शेठ और ये दोनों ही आ रहे हैं और सिलेक्शन लेके जा रहे हैं.
हाँ हाँ. एक नंबर सिलेक्शन के लेके जाता
हाँ. आपको अभी ये
अफजल भाई, अभी जितने जितने हम गाय लेके जा रहे हैं, भले सात रहने दो, 10 रहने दो, 15 ले, वो गाय में से 19-20 की गाय कौन सी रहती है?
है. हाँ. कोई नहीं, नहीं तो 19-20 का पूरा एक नंबर माल लेके जाता.
म्हणजे गाय आपण घेतोय ना, ती गाय टॉप पेक्षा बी टॉपची घेतोय. आज आपण जे टाकतोय ना की 40 लिटर, 40 लिटर दूध करायला खूप गायचा दम लागतो मोठा. आणि ते खरोखर गाय तसे आहेत, फक्त सांभाळणारा चांगला पाहिजे. प्रत्येकाच्या घरी 40 लिटर दूध करायला असं काय नसतंय, पण जे सांभाळणारा चांगला आहे. आता ह्याच्यात काय काय असं गाय आहेत ना, 50 लिटर दूध करणार, 50 लिटर can लावून मोजून, अशा कंडिशनच्या काय आहेत. पण कधी जेव्हा त्यांची मॅनेजमेंट चांगली होईल. आपण काय सांगतोय की गाय तर विकतोय विकतोय, त्यावर मॅनेजमेंट देतोय, बाबा कोणाला काय अडचण आली सगळ्या गोष्टी समजावून सांगतोय, आजारी पडली कव्हर करतोय, होईल तेवढं पॉसिबल आपण त्यांना सहकार्य करत राहतो.
आपको कितना दिन लगता है ये पूरा अभी
आता विचारा बरं, आम्हाला एक विषय, आता आपण सगळ्यांना सहकार्य करतो, आजारी पडली ह्यांना विचारा ही काय करते ती, ह्यांना फक्त विचारा ह्यांची जबाबदारी काय आहे. अफजल भाई, आप जिम्मेदार क्या लेते हैं इधर?
कुछ नहीं, कुछ नहीं लेता, पूरा इधर ही देखना.
खाली पैसा लेते इथं.
मैं सांगायचं पर्पज काय आहे की ह्यांना आम्हाला गॅरंटी बिरंटी काही
आपकी
कॉमेडीचा विषय नाही
विषय नाही.
कोई जिम्मेदारी नहीं रहती.
मित्रांनो. ही लोक एकदा इथं पैसे दिल्यानंतर काही अपील नाही, स्वतःच्या जीवावर आणायचं. इथं कोण 50 लिटर दूध सांगेल, 60 लिटर सांगेल, नाही 40 लिटर सांगेल.
आपली नजर आपल्यापाशी.
आपण ह्या लोकांच्या दुधाच्या गॅरंटी गाय घेत नाही.
तुमच्या अंदाजावरती.
हा, मी जी गाय देतो तुम्हाला किंवा आम्ही जो दोघं जी गाय देतो ना, हे आमच्या अभ्यासावर. एखाद्याने सांगतो की आता एखाद्याने एखाद्या 54 लिटर दूध सांगितलं, मग 54 लिटर सांगून काय जोडा खाऊन घेता का?
हो.
पुढच्याकडे जर नाही निघलं, त्याला सांभाळता नाही आली, जर गाय वेली, आजारी पडली, काय विषय झाला, गाय 40 लिटर दूध द्यायला लागले, तुम्ही काय म्हणणार की 54 लिटर सांगून तुम्ही पैसे घेतला? तसं नाही, ती गाय सांभाळता आली पाहिजे. ही कसं आहे, जर तरचा विषय आहे.
54 लिटर कोण काढतोय? कसं दाब.
ओपनली बोलायचं म्हणल्यानंतर जर तरचा विषय आहे, काय नीट पाळली, आजारी नाही पडली, व्यवस्थित राहिली तर ही दूध आहे. आणि विषय राहतो जे किमतीचा किंवा क्वालिटीचा, तर गाय घेताना सगळ्या पहिल्या दुसऱ्या हाताची, एकही तिसऱ्या हाताची गाय नाही अख्ख्या गाडीत. हे जर रिव्हॅल्युएशन होतं, बाबा तुम्ही एक दोन येतं पिळले, तुम्ही म्हणला मला विकायची, मी म्हणतो हाय रेट जरी कमी जास्त आला तरी 5-25 हजार रुपये इकडे तिकडे होतं. असं होत नाही की 2 लाखाची गाय तुमची 1 लाखात आम्हाला माघारी मिळते, असं नाही.
पण कधी कधी होत ती जेव्हा गाईचं कंडिशन जशी आहे तशी राहील तेव्हा.
हा, व्यवस्थित सांभाळत तर.
अफजल भाई, एक लास्ट का क्वेश्चन पूछता हूँ.
बोलो ना.
कि देखो, अभी इतना अच्छा गाय तैयार हो रहा है, हमारे इधर इतना अच्छा गाय नहीं है, इसलिए यहाँ से जा रहा है उधर.
नाही.
खाना क्या खिलाते हैं?
क्या खिलाते इधर? गोदी का भूसा खिलाते हैं, गोली पेंट खिलाते हैं, मूंगफली का पेंट खिलाते हैं, नाचने का घास देते हैं और मक्का देते हैं और ब्रीड अच्छा है हमारे तरफ.
ब्रीड अच्छा.
एक नंबर ब्रीड.
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगताय का, गव्हर्नमेंट त्यांच्या ब्रीडवर काम करतं. सगळ्यात पहिली गोष्ट, 1965 पासून यांच्याकडे सिमेन आहे.
वगैरे गव्हर्नमेंट देते.
आज आपण जे तुम्हाला सांगतो, आता हे 50 लिटर कुठल्याही जनरेशनचे काही काढत नाही, तो पाचवं सहावं जनरेशन टाकायला लागतंय. तर ह्यांच्याकडे लोकल पडले ती जनरेशन म्हणजे काय, यांचं ब्रीड झालंय, ती पण सरकारनं डेव्हलप केलं, मग गव्हर्नमेंट सिमेंट पुरवते.
हॅलो. बोला की.
आपल्याकडे काय झालं, ब्रीडवाले जे लोक आहेत ना महाराष्ट्रात, ती ब्रीड तयार करतात आणि त्यांना त्यांची व्हॅल्यू 100% माहिती आहे.
चालू आहे, खरेदी चालू आहे.
आता यांचं काय झालं सीन की प्रत्येकाकडे गाय चांगले आहे, पण त्यात पण गाय चांगली कोण सांभाळते की ज्यानं व्यवस्थित रखरखाव केलाय.
हा हा सोमवारी आहे का तुम्ही?
आणि यांचं सगळ्यात प्लस पॉईंट काय काय माहिती आहे का ह्यांच्यात? ड्राय मॅटर, नाचणीचं कडवा सगळ्यात मेन आणि गव्हाचं बुसकाट हे घालते ती आणि शेंगदाणा पेंड भरभरून घ्यायला घालतात. आपल्याकडे माणसं घालत नाहीत, त्यामुळे काय करावं होतात सरळ शब्द,
आपल्या इथं पावशेर अर्धा किलोचं माप आहे, इथं 2 आणि 3 किलोचं माप आहे. पण ती 2 आणि 3 किलो पेंड आपल्या इथं आले ह्या गायांना पचत नाही, ती पण सत्य परिस्थिती आहे.
सरळ भाषेत सांगायला गेलं तर.
त्याचं कारण काय, आपल्या खाण्यात मकाचं प्रमाण जास्त आहे. मकाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे काय प्रोटीन इंटेक पाहिजे एवढं होतोय. आता ह्यांचं जे चारा आहे, नाचणीचं काड, गावाचं बुसकाट किंवा ते तांदळाचे बात्यान आणि जी मका ही चारतात ना लोक, तर इथं काय होतं, उत्पन्नाची मका लई कमी प्रमाणात केली जाते वैरण पर्पजसाठी. तर मका होते सुटकॉनची, बेबीकॉनची, कंच मोडून ही लोक विकतात ती आणि राहतो पाला, त्यामुळे गाईला तेवढी हिट होत नाही. तिथली गाय रेग्युलर गाभण जाते, त्याला कारण पण तीच गोष्ट आहे की इथला ड्राय मॅटर आपल्या इथे या गाईला भरपूर प्रमाणात जास्त दूध काढायच्या नादात आपण मुरघास चारतोय, मका जास्त चारतोय, या खाद्यातलं पण जे आपलं प्रोटीन इंटेक जादा आहे. त्यानंतर मकाचा भरडा, कोण बारली चारते, मकाचा ड्राय भुसा चारते, काही चारते.
इन शॉर्ट सांगायचं झालं ना तर आपण कमीत कमी
तर त्याच्यामुळं ह्या गोष्टी आपल्याकडे कमी पडते ती काय का आपण प्रॉब्लेम.
कमीत कमी आहे ना 70-30%, 70% ओला असलं तर 30% सुका गेला पाहिजे किंवा 60% ओला असलं तर 40% सुका गेलाच पाहिजे.
माणूस स्टार्टर बोलो.
ही मेथड ही वापरतात 100%. त्यामुळे जी गायला चकाकी जी स्किन दिसते ना, ती ह्या कारणानं त्याला ड्राय मॅटर प्रॉपर इंटेक होतोय. आपल्याकडे त्या गोष्टी होत नाहीत.
नक्कीच. आता आता किती लिटर पासून किती लिटर पर्यंत गाई सगळ्या
कमी लिटर सगळ्यात 40 लिटरचे ह्याच्यात.
आणि कधीपर्यंत साताऱ्यात पोहोचेल गाडी किंवा
आता गाडी पोच इथून निघाल्यानंतर सरासरी 19-20 तास,
गाडी रविवारी ही गाडी आता बघा, आता आता आपण रविवारी निघायला लागलो इथनं, आता वाजले तिथं 5 संध्याकाळचं, तरी सोमवारी सकाळी 10 वाजेपर्यंत गाडी खाली होईल, 9:30 10 पर्यंत गाडी खाली होईल.
10, 10:30, 9, 9:30, 10. आता कसं होतं, डिपेंड ऑन की पुढे ट्रॅफिक लागतं किंवा काय लागतं.
ट्रॅफिक नसतं तर पहाटेचीच खाली होईल, जर ट्रॅफिक वगैरे
हे सरासरी
रोड बी खराब आहे आता.
लागलं तर 10 वाजतील आपल्याला.
16 तासापासून ते 22 तासापर्यंत टाइम घेते गाडी. प्रत्येक ड्रायव्हरवरती डिपेंड असते. सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर सांगितलं, ह्याच्यात काय हे नाही. चाललंय 46 लिटरचं दूध.
हा.
पंजाबमध्ये चालला वेगळा रेट, तामिळनाडूला चालला वेगळा रेट आणि महाराष्ट्राचा रेट आहे 30 रुपये रेट.
चलो मारा ना स्टार्टर,
तुम्ही जरा आंदोलन करा
नाही, आंदोलन तर विषय नाही, मग त्यामुळे महाराष्ट्रात काही जरा महाग होती वाटते यार.
इसका क्या है?
शेतकऱ्यांसाठी, थोडं तुम्ही काम करा दूध रेटावर.
काय 100% आपलं असं वाटतं की पण ती युनियन झाली पाहिजे, सगळं झालं पाहिजे ना. दूध दर कुठे येणार ना, 30 रुपये दर परवडत नाही करत ऍक्च्युली. फक्त काय आपल्या गव्हर्नमेंट जर लक्ष दिलं तर थोड्याफार गोष्टी होत्या.
महाराष्ट्रात 30 रुपये, कर्नाटकात 46 रुपये.
छत्तीसगडमध्ये 43 रुपये, पंजाबमध्ये तर वेगळाच रेट आहे, 47 रुपये. आंध्रा बॉर्डरला, आंध्रा का रेट काय है अब्दुल भाई दूध का?
आंध्रा का 45 है.
45 लिटर.
हाँ.
इव्हन महाराष्ट्र सोडला तर सगळीकडे दर जास्त आणि महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात गाय नाही महत्वाचं चांगली, आणि जी चांगली आहे ती काहीतरी म्हणते ती, त्यामुळे गाय होत नाही.
महाराष्ट्र का कम है सर रेट दूध.
चालतं.